चला मुलांनो, आपल्याला सुंदर अक्षर सुंदर अक्षर काढणे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहत होतो. त्या व्हिडिओमध्ये आपण भटजी भपर्यंत अक्षर कसे काढायचे शिकलो. आता आपल्याला पुढचे आहेत मगर म, यज्ञाचे ये, रथाचं र, ल, रथाचं र, रथाचं र पाहू आपण. रथाचं र असं, त्या रथाचं र असं काढायचं. रथाचं र, रथाचं र, रथाचं र असं काढायचं. लसूणला काय करायचं बरोबर, अगोदर असं हे पहा, अशी वाटी काढायची आणि त्यानंतर अशी एक वाटी काढायची आणि स्ट्रेट द्यायची ही वा ही रेष की लसूणला. हे ह्या रेषा उभ्या रेषा स्ट्रेटच पाहिजे, तिरप्या रेषा तिरपेच पाहिजे, एकदम राईट. आणि आडवी रेषसुद्धा सरळ पाहिजे, तरच अक्षर सुद्धा दिसते लसूणला. किंवा लसूणला असं सुद्धा करतात काही काही ठिकाणी, असं हे असं हे सुद्धा लसूणला काढतात मुलं काही काही. तर हे चालतं, हे चालतं लसूणला. वडाचं व, वडाचं व ज्याला ज्याला कपाच क येतं त्यालाच वडाचं व बदकाचं ब येतं. वडाच कपाच क येतं, यालाच बदकाचं ब करता येतं असं करून, यालाच कपाच क करता येतं. वडाचं व हे ही रेष सरळ पाहिजे आणि हिची हिचा आकार गोल पाहिजे, तर ते वडाचं व छान दिसतं. वडाचं व, रथाचं र, लसूण ल, वडाचं वडाचं शामरक्ष, शामरक्ष ज्याला रथाचं येतं त्याला शामरक्ष येतं छान. ज्याला ज्याला थोडं हे हे दोघांचं प्रमाण सेम पाहिजे, हे हे प्रमाण सेम पाहिजे. तर शामरक्ष. षटकोनशे पतंग प ज्याला येतं त्याला षटकोनशे येतं. पतंग प ज्याला येतं त्याला हां ही रेषा, ही जी मधली रेषा असते, कोणी इथून आडवी काढतं, कोणी इथून काढतं, तर ही हा कोपरा ते हा कोपरा असं बरोबर काढलं पाहिजे. मग षटकोनशे. सस्सा सला काय करायचं, ज्या रथाचं येतं त्याला सस्सा स येतं, ही रेष सरळ असं. हे दोनाचं प्रमाण सारखं पाहिजे ह्या दोघांचं. सस्सा स. हरण ह ज्याला डब्बा ड इमारत ई इडलोब येते त्याला हरणाचं येतं. बघा हरणाचं थोडी उभी रेष काढायची, त्यानंतर टरबुस्ट, त्यानंतर डब्बा ड काढायचं, पण थोडंसं काढायचं. हे हे लांबवायचं नाही पुढे, हे पुढे गेलं की डब्बा ड होतं अर्ध. याला काय करायचं, पुन्हा याला इकून एक वाटी द्यायची अशी अशी, हे हरणाचं म्हणजे असं.
हरणाचं हरणाचं हा बाळ बाळाचं ही उभी रेष द्यायची व्यवस्थित. ही बाळाचं. तर बाळाचं नंतर काय मुलांनो, क्षत्रियाचं क्ष. क्षत्रियाचं क्ष मुलांना बऱ्याच ठिकाणी बऱ्याच मुलांना काढता येत नाही, अनेक जणांना क्षत्रियाचं क्ष काढता येत नाही. तर काय माहिती मुलांनो, त्याच्यामध्ये काय काय माहिती का, क्षत्रियाच्या क्षमध्ये दप्तर द आहे. दप्तर द ज्याला काढता येत त्याला क्षत्रियाचं क्ष काढता येते. बघा, आधी आडवी रेष काढायची, पुन्हा वाटीवरून ही आडवी रेष सरळ स्ट्रेट घ्यायची आडवी रेष. त्याच्यानंतर काय करायचं, वरून वाटी काढायची छोटीशी आणि दप याला दप्तर द काढायचं. झालं बघा मुलांना. आणि ही उभी रेष सरळ स्ट्रेट घ्यायची अशी, अशा प्रकारे. हे क्षत्रियाचं क्ष थोडं जास्त झालं माझ्याच्यानं. तर क्षत्रियाचं क्ष, क्षत्रियाचं क्ष काढायला मुलांना खूप अडचण येते. त्याच्यानंतर ज्ञानेश्वरीचं ज्ञे, तर ज्ञानेश्वरीचं ज्ञेला काय करायचं, जहाजाचं ज ज्या छान काढायचं त्याला ज्ञानेश्वरीचं ज्ञे काढता येते. म्हणजेच काय करायचं, हा बघा जहाजाचं ज आणि ही तिरपी रेष ने. अशा प्रकारे तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला अक्षर काढता आले की अक्षर सुंदर नक्की येतं. आणि अवयव माहीत पाहिजे, कोणते अवयव. हा बघा ही वाटी, हा बघा वाटी, ही वाटी तोंड खाली खाली करून, ही वाटी तोंड खालीच आहे, ही वाटी तोंड, हे ही वाटी इकडे आहे. हा बघा ही वाटी, ही वाटी इकडे आहे.